श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. शारदीय नवरात्र उत्सव 3 ऑक्टोबरला सुरू होणार आहे. नवरात्रामध्ये घरोघरी घट बसवला जातो, पण काही घरामध्ये घट बसवत नाही, मग अखंड दिवा प्रज्वलित करतात. अखंड दिवा 9 दिवस प्रज्वलित केल्याने घरामध्ये सुख, समाधान, ऐश्वर्य, आरोग्य लाभते. तर आजच्या व्हिडिओमध्ये 9 दिवस दिवा कसा लावावा, कोणत्या तेलाचा लावावा, का लावावा, कोणत्या दिशेला लावावा, तेल कोणते वापरावे, जर 9 दिवसामध्ये दिवा विझला तर काय करावे, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकल्यानंतर लगेच त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती मिळेल. नवरात्रामधील दिव्याला अखंड दिवा का म्हणतात? कारण 9 दिवस हा दिवा न विझता अखंड तेवत ठेवायचा आहे. 9 दिवस हा दिवा लावून जगदंबे मातेला प्रसन्न करण्याचा हा मोठा योग आहे. अखंड दिवा हा 3 ऑक्टोबरला घटस्थापना होणार आहे, त्या दिवसापासून दसऱ्यापर्यंत तेवत ठेवायचा आहे. हा दिवा तुम्ही या दिवशी दिवसभरातून कधीही प्रज्वलित करू शकता. आता तो कसा प्रज्वलित करायचा जाणून घेऊया. येथे मी चौरंग घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही पाटसुद्धा घेऊ शकता. चौरंगावरती लाल कपडा अंथरून घेतलेला आहे. हा दिवा 9 दिवस प्रज्वलित ठेवायचा आहे, त्यामुळे खाली जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. पाट, चौरंग जे काही तुम्ही घेणार आहेत ते सुद्धा स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचा आहे. मी येथे लाल कपडा अंथरून घेतलेला आहे. शक्यतो लाल कपड्याचाच वापर करावा. कपड्यावर थोडे तांदूळ ठेवायचे आहे, तुम्ही गहू सुद्धा ठेवू शकता, पण हा दिवा आपल्याला 9 दिवस तेवत ठेवायचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही तांदळाचाच वापर करा. तर अष्टदल कमळ येथे मी काढून घेत आहे. मी काढत आहे त्याप्रमाणे तुम्ही अष्टदल कमळ काढून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही स्वास्तिकसुद्धा काढू शकता किंवा स्वास्तिक काढून झाल्यानंतर त्यावरती प्लेट ठेवू शकता, त्यावरती सुद्धा तुम्ही दिवा ठेवू शकता, कारण दिव्यातील तेल कधी कधी खाली येते आणि खाली तांदूळ सगळे ओले होऊ शकतात, त्याच्यामुळे तुम्ही प्लेटसुद्धा यावरती ठेवू शकता. फक्त गोलाकार तांदूळसुद्धा तुम्ही करून ठेवू शकता. आता येथे मी समान 8 रेषा ओढून घेतलेल्या आहे आणि त्याच्या पाकळ्या तयार करायच्या आहे. या तांदळामध्ये हळदी कुंकू मिक्स करून सुद्धा तुम्ही अष्टदल कमळ, स्वास्तिक किंवा फक्त गोल टाकून घेऊ शकता. पण हा दिवा दिवसभर म्हणजेच 9 दिवस तेवत ठेवायचा आहे, त्यामुळे अष्टदल कमळ काढा, कारण छानही दिसते, त्याचबरोबर हे शुभसुद्धा आहे. याला हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचा आहे. जो दिवा तुमच्याकडे असेल तो दिवा तुम्ही लावू शकता, फक्त तो मोठा असायला हवा, कारण 9 दिवस दिवा आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यात तेल रात्रभर राहिले पाहिजे. रात्री उठून तर आपण तेल टाकू शकत नाही, दिवसा आपण तेल टाकू शकतो. तुमच्याकडे मातीचा दिवा असेल तर तो रात्रभर पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे त्यामध्ये तेल शोषून घेणार नाही. चांदीचा, पितळेचा, दगडाचा, इतर धातूचा दिवा तुमच्याकडे असेल मोठा तर तो सुद्धा तुम्ही धुवून स्वच्छ वापरू शकता. या दिव्यामध्ये लांब अशी वात आपल्याला तयार करायची आहे किंवा बाजारामध्ये सुद्धा घटाच्या दिव्यातील वात मिळते किंवा या वातेऐवजी कलावासुद्धा काही ठिकाणी वापरतात. तुमच्या भागामध्ये जी पद्धत आहे त्या पद्धतीचा तुम्ही दिव्यामध्ये वातीचा वापर करायचा आहे. वात ही नेहमीपेक्षा थोडीशी जाड ठेवावी, म्हणजे दिवा 9 दिवस विझणार नाही. जरी विझला तरी त्याबद्दलची माहिती पुढे आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 1.25 हाताची वात तुम्हाला तयार करायची आहे या घटस्थापनेच्या दिव्यासाठी. 1.25 हातापेक्षा थोडीशी मोठी असली तरीही चालेल. वात ही एकसारखी तयार करावी. पहिल्या दिवशी ही वात दिव्यात घातल्यानंतर पुन्हा बदलायची नाही. एकसारखी दिव्याची वात तयार केल्याने हा दिवा संथ गतीने चालतो. तर हातावरती तुम्ही ही वात एकसारखी करू शकता. दिवासुद्धा आपल्याला एका ठिकाणीच 9 दिवस तेवत ठेवायचा आहे. वात चांगली तयार झाली तर दिवा हा संथ चालतो. आता आपण ही वात एकेरी न ठेवता आपल्याला ही वात दुहेरी करून घ्यायची आहे आणि दिव्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही वात दिव्यामध्ये घालून झाल्यानंतर दिव्याचं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला करू शकता, पण दिव्याचं तोंड चुकूनही दक्षिण दिशेला करू नका, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते. आता सध्या पितृपक्ष चालू आहे, तर दररोज संध्याकाळी एक दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे पूर्व दिशेकडे तोंड करून. याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आपले पूर्वज असा दिवा लावल्याने खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपला जो घर संसार सुखाने चालतो. माझ्याकडे गोल दिवा आहे, पण दिव्याचं तोंड वरती येतं, त्यामुळे दिव्याचं तोंड हे ब्रह्मांडाकडे आहे आणि हे सुद्धा शुभ आहे. या दिव्यामध्ये मोहरीचं, तिळाचं, शुद्ध गाईच्या तुपाचं किंवा तुमच्याकडे जे तेल आहे ते तेल तुम्ही वापरू शकता. पण जर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम. जर तीळ किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा हळूहळू कमी व्हायला मदत होते. जर तुम्ही तुपाचा दिवा लावणार असाल तर तो दिवा देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा आणि जर तुम्ही तेलाचा दिवा लावणार असाल तर देवाच्या डाव्या बाजूला ठेवावा. दिवा लावण्या अगोदर बरेच जण संकल्प करतात, तर मी ते संकल्प कसा करायचा ते दाखवत नाही आहे, पण अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला संकल्प कसा करायचा ते सांगणार आहे. मी जेव्हा दिवा प्रज्वलित करणार आहे नवरात्रामध्ये तेव्हा संकल्प करणार आहे. तर संकल्प कसा करायचा अगदी साधा सोपा आहे. तर एक देवाचं ताट घ्यायचं आहे, उजवा हात घ्यायचा आहे, ताटावरती धरायचा आहे, ओंजूळ तयार करायची, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, हळदी कुंकू अक्षदा फूल टाकायचं आहे आणि म्हणावे, माझ्या कुटुंबियांचं रक्षण करावे, घरात सुख समृद्धी राहावी म्हणून नवदुर्गेचं 9 दिवस आजपासून मी जप तप कुलाचार करणार आहे. त्यामध्ये अखंड दिवासुद्धा तेवत ठेवणार आहे. माझ्याकडून ही सेवा करून घ्यावी, हातातील पाणी तामणात सोडून द्यावे. असा संकल्प केल्यानंतर पूजेला पूर्णतत्व प्राप्त होते म्हणून संकल्प करावा. आता दिवा प्रज्वलित करावा. दिव्याला फूल, अक्षदा, हळदी कुंकू लावावे. स्क्रीनवरती मंत्र दिलेला आहे, तो मंत्र म्हणू शकता किंवा शुभं करोती कल्याणम आरोग्य धन संपदा हा मंत्र म्हणजे श्लोक तुम्ही म्हणू शकता. या दिव्याला काच आहे किंवा तुमच्याकडे झाकण असेल तर झाकणाचा दिवा नक्की वापरावा, म्हणजे दिवा शांत होणार नाही. दिवा जर शांत झाला तर घाबरून जायचं कारण नाही. दिवा विझला असं म्हणायचं नाही, दिवा शांत झाला असं म्हणावे. कधी कधी दिव्याला काजळी येते तेव्हा ती काजळी काढून घ्यायची आहे. काजळी काढताना दिवा विझू शकतो. अशा वेळेस दुसरा दिवा अगोदरच लावून ठेवायचा आहे. जेव्हा दिवा विझतो तेव्हा त्याच्यानंतर काजळी हळूच काढून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिव्याने त्या दिव्याला प्रज्वलित करून घ्यायचं आहे. दिवा विझल्यानंतर घाबरायचं काही कारण नाही. आपल्या देवीचा 108 वेळा जप करू शकता किंवा देवी आईला फक्त माफी मागू शकता हात जोडून, किंवा विष्णू सहस्रनामाचा जप तुम्ही करू शकता. काजळी काढण्यासाठी बाजारामध्ये चिमटा मिळतो, तो चिमटा आणून तुम्ही काजळी काढू शकता. 9 दिवस बाहेरील अन्न खाऊ नये. बाहेरून आतमध्ये आल्यानंतर हातपाय तोंड धुवावे, त्यानंतर देवीचं दर्शन घ्यायचं आहे. कुलूप लावून कुठेही जाऊ नका. एक तरी माणूस घरामध्ये थांबावा. घरात मद्यपान करू नये, सात्विक अन्न खावे. घरात सूक्ष्म स्वरूपामध्ये देवी माता वास करत असते, त्यामुळे घरातील वातावरण शांत राहील याची काळजी घ्यावी. ब्रह्मचार्याचे पालन करावे. अखंड दिव्याप्रमाणेच आपलेही जीवन सदा तेवत बहरत राहावे हीच सदिच्छा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा आणि कमेंट्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. धन्यवाद.